काल रात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील काजळा शिवारासह जिल्हाभरात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून काही गावांचा यामुळे संपर्क देखील तुटलाय. सोयाबीन, मका, कपाशी यासह इतर पिके पाण्याखाली आल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हे पिकं वाहून गेल्यामुळे शेतकरी राजावरती मोठ्या प्रमाणात संकट कोसळलंय. याविषयी आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे फोन लाईनवरून जोडलेले आहेत. सोनाजी, नक्की काय आहे अधिकची माहिती, काय सांगाल?
आपण जर पाहिलं तर जालन्यामध्ये पाऊस सुरू आहे आणि रात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळं शेतकऱ्याचं विशेष करून मोठं नुकसान झालं आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतामध्ये जे पीक लागवड करतो तर ते पीक हे कर्ज काढून पीक शेतकरी लागवत असतो आणि या पावसामुळं येणारं जे पीक आहे त्या पिकाचं पाण्याखाली गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आपण जर पाहिलं तर हे जे दृश्य आहे ते हे जालना जिल्ह्यातील काजळा या गावाच्या शिवारातील दृश्य आहे. बदनापूर तालुक्यातील काजळा गावाच्या शिवारातील हे दृश्य आहेत. आणि या शेतकऱ्याचं या पाण्यानं शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुंबल्यामुळं जे सोयाबीन असेल, मका असेल, कपाशी असेल यासह इतर पिकाचे सगळंच नुकसान झालं आहे. जेणेकरून हातात येणारं जे पीक आहे त्या पिकाचं नुकसान झाल्यामुळे या शेतकऱ्यावरती कर्जाचा डोंगर तर ऑलरेडी आहेच आणि या पिकं गेल्यामुळं त्यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संकट देखील कोसळल्याचं दिसतंय. या ठिकाणी महसूल प्रशासन स्थळ पाहणी करण्यासाठी आलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यासमोर आपली व्यथा देखील मांडताना आपल्याला या दृश्यातून दिसतंय. मात्र प्रशासनानं तात्काळ या शेतकऱ्यांना मदत द्यावी असे अर्थ हा की शेतकरी माग करत आहेत.